नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अंडा करी म्हटलं की सगळ्यांनाच आवडणारी अशी ही एक रेसिपी आहे, शिवाय झटपट अशी तयार होते. जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल आणि घरात जर भाजीला काही नसेल तर अंड हे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरतं. अंड्यापासून अनेक प्रकारच्या रेसिपी झटपट अशा तयार होतात. अगदी झणझणीत आणि चमचमीत ही काळ्या वाटणातील रेसिपी गावाकडच्या पद्धतीने आपण येथे बनवणार आहोत. शिवाय सर्व टिप्ससह मी ही तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तुम्हाला कसा वाटतो ते मला नक्की सांगा. त्यासाठी येथे मी सर्वप्रथम पाच अंडी काढून घेतलेले आहेत. अंडी आपल्याला पाहून घ्यायची आहेत, म्हणजे अंडी उकडायला घालण्या अगोदर ती कुठे टिसलेली वगैरे आहेत का ते पाहून घ्यायचं, असेल तर बाजूला काढून घ्यायचं. नंतर गॅसवर एक पातेले ठेवलं, त्यामध्ये तांब्याभर पाणी घातलं, त्यामध्ये अंडी घातली, त्यानंतर एक चमचाभर मीठ यामध्ये घालून घ्यायचं. अंडी आपल्याला छान उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे टरफल झटपट असे निघले जाते. पाच ते सात मिनिट उकडून घ्यायचे. दुसऱ्या गॅसवर एक जाळी ठेवून एक बारीक कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक खोबऱ्याचा तुकडा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. एका बाजूला अंडे उकडत आहे, दुसऱ्या बाजूला मसाला भाजून घेतला म्हणजे आपली अंडा करी अगदी झटपट अशी तयार होते. कांदा आणि टोमॅटो छान भाजून झालं, ते बाजूला घेतलं. त्यानंतर एक तवा ठेवून त्यामध्ये अर्धा वाटी धने, एक चक्री फूल, एक हिरवी इलायची, दोन काळ्या इलायच्या, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा यामध्ये घालून घेतल्या. सर्व मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन तेजपत्ते यामध्ये घालून घेतलं. सर्व आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही. त्यानंतर एक वाटी येथे मी हरभरा डाळ भाजून घेतली. डाळ आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आणि त्यानंतर काढून घ्यायची आहे. या पद्धतीने सर्व मसाला आपला येथे भाजून झालेला आहे. खोबरं कट करून घेतलं, कोथिंबीर काढून घेतली. पुदिन्याच्या येथे मी दोन काड्या काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, पुदिना जर तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल. अशा पद्धतीने सर्व मसाला आपण भाजून थंड करून घेतला. आता छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडं वाटण सर्वप्रथम घालून घ्यायचं आणि याची या पद्धतीने पावडर येथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पावडरमध्येच आपल्याला आलं आणि लसूण घालून घ्यायचं. त्यानंतर खोबरं घालून घ्यायचं आणि सर्व आपल्याला एकत्र दरदरीत असं वाटण याचं करून घ्यायचं. या पद्धतीने हे वाटण करून झाल्यानंतर आता यामध्येच कट करून घेतलेले टोमॅटो आणि त्यानंतर कोथिंबीर, कांदा घालून घ्यायचा.
आणि पुन्हा एकदा मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्ध्या वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची.
हे पहा, या पद्धतीने आपलं छान असं घट्टसर वाटण येथे तयार झालं. चवीसाठी मीठ येथे एक चमचा मी काढून ठेवलं. अंडी छान आपली उकडून घेतलेली आहे, त्यानंतर थंड करून सुद्धा घेतली. आता आपल्याला अंडीवरची साल किंवा टरफल काढून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने अंडी अगदी छान अशी उकडली की टरफल अगदी अलगद निघतं. या पद्धतीने सर्व अंड्याची टरफल येथे मी काढून घेतले. आता हे पहा, टरफल काढून घेतल्यानंतर अंडी आपल्याला पुन्हा धुवून घ्यायची, कारण की याला जे टरफल चिकटलेलं असतं त्यामुळे भाजी कचकच लागू शकतं. त्यामुळे आपल्याला अंडीची टरफली काढल्यानंतर एकदा धुवून घ्यायची. हे पहा, अगदी छोटे छोटे टरफल अंड्याला चिटकून राहतात. आता येथे मी एक काटा चमचा घेतलेला आहे. या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला अंड्याला छोटे छोटे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण अंडा जेव्हा गिरवीमध्ये टाकतो तेव्हा त्या मसाल्याची चव अगदी अंड्यामध्ये छान अशी उतरली जाते आणि अंडा खाताना अजिबात अळणी लागत नाही. त्यामुळे एका काटे चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याला बारीक बारीक अशी छिद्र करून घ्यायचे, त्यामुळे अजून छान अशी अंडा करी आपले येथे तयार होते. आता या पद्धतीनेच आपल्याला सर्व अंड्याला छान अशी छिद्र पाडून घ्यायचे. तुमच्याकडे जर काटा चमचा नसेल तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने उभ्या छोट्या छोट्या चिरा याला मारून घेऊ शकता. आता हे असं तयार झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे येथे मी घालून घेतलं. त्यानंतर एक चमचा हळद पावडर घालून घेतलं. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता या फोडणीमध्ये तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला लगेच घालून घ्यायचं आहे. हे पहा, वाटण घातल्यानंतर आपल्याला हे छान असं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर ही सर्व गिरवी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने वाटण जर आपण परतून घेतलं तर आपली रस्सा भाजी अतिशय सुंदर अशी लागते. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर मी घालून घेतली, ही घरी केलेला आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला आणि चवीनुसार सर्व मीठ एकत्रच घालून घेतलं. आता हे सुद्धा आपल्याला सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं सर्व छान असं वाटण परतून झालेलं आहे. आता वाटणाला छान तेलही सुटलेलं आहे. वाटण खाली लागू नये म्हणून यासाठी यामध्ये अर्धा वाटी पाणी येथे घालून घेतलेलं आहे. त्यामुळे गिरवी खाली करपत नाही किंवा चिटकत नाही. या पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिट छान अशी गिरवी परतून घ्यायची.
छान असं तेल सुटलं की यामध्ये आपल्याला आता अंडी घालून घ्यायची आहेत. हे पहा, अंडी सर्व एकत्र घालून आपल्याला हे व्यवस्थित गिरवीमध्ये परतून घ्यायचे आहेत. असं परतण्यामुळे आपण जे छिद्र तयार करून घेतले आहे त्यामध्ये हा मसाला किंवा मीठ अलगद जाऊन बसतं आणि आपली भाजी अतिशय सुंदर अशी तयार होते. दोन मिनिट छान असं परतून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि ते पाणी आपण यामध्ये ओतून घेतलं. आता रस्सा तुम्हाला कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. आपण येथे थोडासा मध्यम प्रकारचा रस्सा करणार आहोत, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. या पद्धतीचा हा रस्सा आपण येथे मिक्स करून घेतला आणि तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता, अतिशय अप्रतिम असा आलेला आहे. आता गॅस वाढवून एक मोठी उकळी आल्यानंतर आपल्याला पुन्हा हा गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर दोन ते तीन मिनिट छान अशी ही भाजी शिजून घ्यायची आहे. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आपण येथे तयार केली. आता ही छान शिजली की हे अंडे सुद्धा आपले छान असे चवदार असे लागतात. अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने काळ्या मसाल्यात वाटण करून ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. अगदी चिकन मटन रस्स्याला सुद्धा ही रेसिपी मागं पडते. थोडीशी थंड करून घ्यायची आणि त्यानंतर गरमागरम अशी आपल्याला भाकरी चपाती बरोबर ही सर्व करायची. सगळेजण अगदी आनंदाने खातात अशी ही रेसिपी आहे. शिवाय हेल्दी रेसिपी आहे, शिवाय झटपट अशी तयार होते. एकीकडे वाटण आणि एकीकडे अंडे असे शिजून घेतले की पटकन बनते. तर एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.